दोन दिवस आपली राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, काय महत्वाचे मुद्दे होते?
काल आणि आज स्वाभिमानी पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणीची आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक महत्वपूर्ण बैठक झाली. त्याच्यामध्ये सखोल अशी चर्चा होऊन काही निर्णय घेतले गेले. या कार्यकारिणीमध्ये एकूण पंधरा ठराव आम्ही केले आहेत आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी म्हणून आता एक जुलैपासून एक नवं अभियान आम्ही आता सुरुवात करतोय. त्या पंधरा ठरावापैकी महत्वाचा ठराव म्हणजे एक जुलै हा महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हरित क्रांती यशस्वी केली ते स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंतीचा दिवस आहे, कृषी दिन आहे. गेल्या वर्षी आम्ही रायगडला जाऊन शेतकरी सन्मान सन्मान अभियान सुरू केलेलं होतं. या वर्षी आम्ही पुसदला जाऊन स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती अभियानाला सुरुवात करतोय आणि शासनानं आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं अशी आमची मागणी आहे. अर्थात त्याला कारण आहेत. केंद्र केंद्र आणि राज्य सरकारनं गेल्या काही वर्षामध्ये जी धोरणं राबवलेली आहेत त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा तोटा झालेला आहे. कांदा निर्यातीवर निर्बंध आणले, बंदी आणली, कांदा उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झाला. पाम तेल आणि सोयाबीन तेल सोयाबीन पेंड आयात केल्यामुळं सोयाबीन उत्पादकांना नऊ हजारवरून साडेचार हजारवर सोयाबीन विकावा लागला. कपास आयात केल्यामुळे कापूस उत्पादकांना दर मिळाला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा रेट वाढलेला आहे. अर्थात ह्या याला आकडेवारी हा पुरावा आहे आणि त्यामुळं सरकारच्या धोरणाचा परिणाम म्हणून शेतकरी कर्जबाजारी झाला, म्हणून आत्महत्या वाढल्या, म्हणून त्याचं प्रमाण वाढलं. म्हणून याची जबाबदारी घेऊन सरकारनं शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं ही मागणी घेऊन स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती अभियान आम्ही सुरू करतोय आणि सरकारनं त्याची पूर्तता करावी अशी आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही शेतकरी कृषी पंपासाठी वीज वापरतो ती वीज खरं तर वापरलेली नसताना आमच्यावर बिलं लादलेली आहेत. कारण ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या पंपावरची मीटर हे बंद पडलेले आहेत किंवा ते नादुरुस्त आहेत किंवा त्याचं रिडिंग घेतलंच जात नाही, तरी सुद्धा बिलं आमच्यावर सातत्यानं लादली जातात. म्हणजे आम्ही न वापरलेल्या विजेची बिलं आमच्यावर लादली जातात आणि त्याच्यावर व्याज, दंड व्याज आकारणी करून ती पोकळ थकबाकी अशी वाढलेली आहे. चार वर्षापूर्वी नेमलेल्या सत्यशोधन समितीमध्ये हे स्पष्ट झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं ही संपूर्ण थकबाकी जी आहे ती संपूर्ण पुन्हा नव्यानं आमच्या पंपावर चालू असणारं मीटर बसवा आणि तुम्ही सवलतीच्या किंवा माफक दरामध्ये वीज बिल आकारा, आम्ही भरायला तयार आहोत, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे संपूर्ण वीज बिल माफी हा आमचा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की राज्यामध्ये दररोज जवळपास एक कोटी वीस लाख लिटर इतकं गाईच्या दुधाचं उत्पादन होतं आणि आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत बाजारामध्ये दूध पावडरीचे आणि बटरचे भाव पडल्यामुळं सातत्यानं दुधाच्या खरेदीचा दर खाली चाललेला आहे. पंचवीस सव्वीस पर्यंत आता दुधाचा भाव गेलेला आहे. उत्पादन खर्च हा पस्तीस रुपयाच्या वर आहे आणि त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं गाईच्या दुधाला लिटरला सात रुपये उत्पादकांच्या खात्यावर थेट अनुदान जमा करावं ही आमची मागणी आहे. आणि सा दहा जुलैला यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक दूध बंद आंदोलन आणि चक्काजाम आंदोलन सुद्धा करणार आहोत आणि त्याची तयारी म्हणून महाराष्ट्रावर दूध परिषदा घेऊन याच्या सत्य संदर्भातली जनजागृती करा. सरकारला जास्त नाही, जर एक कोटी वीस लाख लिटर दुधाचा हिशेब केला आणि सात रुपयाचा हिशेब केला तर महिन्याला जास्तीत जास्त दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये खर्च करावे लागतात. अनेक प्रक प्रकल्पांना सरकार हजार कोटीच्या पटीमध्ये निधी जाहीर करत असतं. चाळीस लाख दूध उत्पादकांच्या कुटुंबामध्ये, कारण चाळीस लाख कुटुंब आहेत ही दूध उत्पादन करणारे, त्यांना आज ह्या आर्थिक संकटातून बाहेर काढण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून सरकारनं सात रुपये द्यावेत, अन्यथा सात दहा जुलै पासून पहिल्यांदा लाक्षणिक एक दिवसाचं दूध बंद आंदोलन, नंतर त्याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. त्याच्यानंतरचा मुद्दा आमचा आहे तो जे पीक विम्याचे पैसे आहेत ते पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. त्या संदर्भामध्ये पीक विम्याचे पैसे तातडीने देण्याच्या संदर्भामध्ये आदेश व्हावेत. त्याचबरोबर ज्या मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या कचाट्यामध्ये ग्रामीण भागातल्या महिला सापडलेल्या आहेत आणि या मायक्रो फायनान्स कंपन्या जवळपास अठरा टक्क्यापासून ते चोवीस टक्क्यापर्यंत व्याजाची आकारणी करून त्यांचं आर्थिक शोषण करतायत. वास्तविक आता माझ्याकडे पत्र आहे आरबीआयचं, बारा टक्क्याच्या वर व्याजाची आकारणी करता येत नाही, तरी सुद्धा या कंपन्या अशा पद्धतीनं कर्ज व्याज आकारणी करतात. त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांचं लायसन रद्द करण्यासाठी शासनानं उपाययोजना करावी. आणि ज्या महिला बचत गटामध्ये महिलांनी काही कर्ज काढले, स्वयंरोजगार उभा केला, परंतु काही कारणामुळे तो चालला नाही, त्यामुळं ही कर्ज थकीत गेली, ते महिला बचत गटाचे थकीत कर्ज माफ करावीत, अशा प्रकारचा सुद्धा एक ठराव आम्ही याच्यामध्ये केलेला आहे. जे शेतमजूर आहेत ग्रामीण भागातले, त्या शेतमजुरांना गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये समावेश करण्यात यावा. आता फक्त शेतकऱ्यांचा समावेश आहे, त्यात शेतमजुरांचा सुद्धा समावेश करावा अशी एक मागणी आहे. अजून एक सामाजिक प्रश्नाला आम्ही हात घातलेला आहे, दोन आहेत तसे. एक, शेतकऱ्यांचे आणि शेतमजुरांचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सरकारनं शैक्षणिक कर्ज उपलब्ध व्हावं म्हणून त्या कर्जाची हमी घ्यावी. बँका कर्ज देत नाहीत आणि त्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगती होत नाही, तेव्हा शैक्षणिक कर्जासाठी सरकारनं त्या कर्जाची हमी घ्यावी आणि कर्ज उपलब्ध करण्यास बँकांना सांगावं. त्याचबरोबर सामा अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर सामाजिक प्रश्न म्हणजे सततच्या तोट्याच्या शेतीमुळं शेतकरी असो किंवा त्याच्या शेतामध्ये असणारा शेतमजूर असू दे, या दोघांची आर्थिक स्थिती अत्यंत खालावलेली आहे आणि त्याचा परिणाम आज या पोरा या शेतकऱ्यांचे किंवा शेतमजुरांच्या मुलांचे लग्न होत नाहीत. तेव्हा अनेक गावामध्ये आपण चाळीशी ओलांडून सुद्धा लग्न झाले नाहीत असे किमान पन्नास साठ तरुणांचं टोळकं आपल्याला दिसतं. आणि एक हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि या प्रश्नाकडे सरकारच्या धोरणामुळं हा प्रश्न तयार झालेला आहे. म्हणून पस्तीशी ओलांडलेल्या ग्रामीण भागातील शेतकरी शेतमजुरांच्या तरुणांना किमान तरुणीच्या नावानं, लग्न करणाऱ्या तरुणीच्या नावानं पाच लाख रुपये स्त्रीधन म्हणून खात्यावर जमा करावेत आणि जिल्हा रोजगार योजनेअंतर्गत जिल्हा उद्योग केंद्रामार्फत जे काही स्वयंरोजगार योजनेच्या योजना असतात त्या या तरुण तरुणींना प्रामुख्याने त्यांना त्यातून पंचवीस लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या ते स्थिरस्थावर होतील आणि त्यांचा त्यांचं बस्तान बसेल. यासाठी सरकारनं पुढाकार घेऊन काही निर्णय घ्यायला घेतला पाहिजे अशा मागण्या असणारे वेगवेगळे चौदा ठराव आम्ही केलेले आहेत. आणि आता आम्ही ठरवलेलं आहे की याच्या अंमलबजावणीसाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढायचा आणि सरकारला सळो की पळो करून सोडायचं, त्याशिवाय आता मग स्वस्त बसायचं नाही.
दहापट रक्कम वाढवली.
त्याचबरोबर
जलसंपदा खाते.
जलसंपदा विभागानं कॅनालमधून किंवा नदीतून पाणी घेणारे जे शेतकरी आहेत त्यांच्या पाण्याची पट्टी ही दसपट वाढवलेली आहे. खर तर धरणं आमच्या शेतावर बांधली गेली, त्याच्यावर ज्यांच्या धरणाखाली ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आमची आम्हीच जमिनी दिल्या, अगदी कवडीमोल किमतीनं दिल्या. त्यामुळे धरणं आमची, पाणी आमचं आणि वीज मात्र सरकारची. आणि आज पाण्याचा दर सुद्धा दहापट वाढवलाय. खरं तर आतापर्यंत आम्ही जी काय पाणीपट्टी भरल्या त्या धरणाच्या किमती वसूल झालेल्या आहेत, तरी सुद्धा अशा प्रकारे दसपट जर वसुली सरकार करत असेल तर ते आम्हाला मान्य नाही, ते मागे घ्यावं असाही ठराव आलेला आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये तीन तुकड्यामध्ये एफ आर पी देण्याचा जो काही बेकायदेशीर धोरण राबवलं होतं तो मागे घ्यावा आणि एक रकमी एफ आर पीचं धोरण चालू करावं.
आणि मागच्या वर्षी काही कारखान्यांनी एफ आर पीच्या पेक्षा जास्त पैसे द्यायला तयारी दाखवली असताना सुद्धा सरकारकडे प्रस्ताव पाठवून सरकार त्याला मान्यता द्यायला तयार नाही. या वर्षी सुद्धा एफ आर पी देऊन कारखान्यांच्याकडे अतिरिक्त पैसे शिल्लक राहतात, त्यासाठी जनरल मीटिंगमध्ये ठराव करायला आदेश द्यावेत अशी मागणी आम्ही केली आहे. समृद्धी हायवे असेल, सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा शक्तीपीठ असेल, यापैकी समृद्धीला बाजार मूल्याच्या चौपट आणि पाचपट रक्कम मिळाली, परंतु सुरत चेन्नई महामार्ग असेल किंवा शक्तीपीठ महामार्ग असेल याला ज्या जमिनी जाणार आहेत त्या जमिनी केवळ दुप्पट मूल्यांकनाच्या दुप्पट आणि त्याच्यामध्ये वीस टक्के कपात अशा प्रकारचं धोरण राबवल्यामुळं आज शेतकरी त्याच्यामध्ये कवडीमोल किमतीनं जमीन देण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत. मोठी आंदोलनं उभा राहत आहेत. तेव्हा सरकारनं हे महाविकास आघाडीचं जे काही अन्यायकारक धोरण आहे ते मागे घ्यावं आणि दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे बाजार मूल्याच्या चौपट आणि वाटाघाटीतून एकपट वाढवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना हे धोरण राबवावं, ह्या मागण्या घेऊन आम्ही ही संपूर्ण जनजागृती करणार आहोत.
हे तर झालं, परंतु चार महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका येऊ पाहतात. दोन महिन्यात राज्य सरकार याबाबत निर्णय घेणे घेईल असं वाटतंय का?
सरकारला निर्णय घ्यावाच लागेल, नाहीतर मग शेतकऱ्यांच्या नाराजीचा जो फटका आत्ता बसलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त फटका बसल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, तुम्ही शेतकऱ्यांविषयी वेळोवेळी आंदोलन करत असता, शेतकऱ्याच्या हिताची मागणी करत असता, परंतु मागणाऱ्यापेक्षा देणाऱ्याच्या भूमिकेत जर या सरकारनं तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुम्ही मागणाऱ्याची भूमिका सोडून देणाऱ्याच्या भूमिकेमध्ये जाणार काय?
म्हणजे काय करायला पाहिजे?
म्हणजे सत्तेमध्ये
पहिल्यांदा हे जे प्रश्न आहेत हे ग्रामीण भागातील सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत, शेतमजुरांचे आहेत, महिलांचे आहेत. या संदर्भामध्ये जी आघाडी ठोस भूमिका घेईल, पहिल्यांदा आम्ही संधी देऊ, जे सत्तेत आहेत त्यांना ते काय करतात ते बघू. त्यांनी जर का याच्यामध्ये काय केलं नाही तर मग नेमकं काय करायला पाहिजे याचा आम्ही विचार करू. परंतु पहिल्यांदा आम्ही हे अभियान पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये राबवू, त्याच्यानंतर पुन्हा आढावा घेऊ. राज्य कार्यकारिणीनं संप कोर कमिटी जी आमची आहे त्या कमिटीला निर्णय घेण्याचा अधिकार दिलेला आहे. आम्ही योग्य तो निर्णय योग्य वेळी घेऊ.
एक दुरुस्ती करतो, आपण महाविकास आघाडी महाविकास आघाडी म्हणताय, परंतु आता सध्या महायुतीचं सरकार आहे.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये जी धोरणं चुकीची राबवली गेली त्याची अंमलबजावणी महायुती करते आहे, ही विसंगती मी दाखवून दिली.
तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या नेत्यांना बळ दिलं, सदाभाऊ खोत असतील, देवेंद्र भुयार असतील, रविकांत तुपकर असतील, हे नेमके आमदार किंवा मोठे झाल्यानंतर तुम्हाला का सोडून जातात? त्याच्याविषयी राज्य कार्यकारिणीत काही चर्चा झाली का? मग हे बळ
कारण माझा मार्ग हा काट्याकाट्यातून जाणारा मार्ग आहे आणि सुरुवातीला काही गमावण्यासारखं काही नसतं, त्यावेळी अनेक जण माझ्याबरोबर चालत येतात आणि ज्यावेळी काहीतरी कमावलेलं असतं त्यावेळी तो मार्ग त्यांना खडतर वाटतो, म्हणून त्यांना ते दुसरा मार्ग पत्करतात. हाच त्याचा अर्थ आहे, दुसरा काही नाही. पण मी मात्र हा मार्ग ठरवून आणि सगळे धोके लक्षात घेऊन पत्करलेला आहे, मला त्याच्याबद्दल पश्चाताप वाटत नाही.
ओके. विधानसभेचं
गेल्या दोन वर्षामध्ये बोगस बियाणे, शेती औषधे आणि रासायनिक खते बोगस विकलं जाते मोठ्या प्रमाणात. यावर शेतकरी संघटना काय म्हणते?
या संदर्भामध्ये आमचे जागोजागी आंदोलन चालू आहेत आणि पुढेही करणार. खर तर राजकीय हस्तक्षेपामुळं आणि सरकारी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं किंवा त्याला मूक संमती दिल्यामुळंच अशा प्रकारचं गैरव्यवहार करण्याची हिंमत त्यांच्यामध्ये होते. त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यासाठी अनेक ठिकाणी आमचे आंदोलन चालू आहेत.
एक महत्वाचा मुद्दा, आम्ही ते राजू शेट्टी पाहिलेले की ज्यांनी पंढरपूर ते बारामती पदयात्रा काढली, बारामतीमध्ये उपोषण केलं आणि त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये ज्या ऊसाच्या दराचा तोडगा निघाला निघाला, पण त्यावेळी हे ऊसाचे तीन तुकडे राज्य सरकारने त्यावेळी पाडले होते. आज पुन्हा त्याच राजू शेट्टींची संघटना म्हणते की एक रकमीच ऊसाचा दर पाहिजे.
नाही नाही तीन तुकडे त्यावेळी पाडलेले नव्हते, त्यावेळी सुद्धा आंदोलन हे एक रकमेसाठीच होतं हे लक्षात घ्या. त्यावेळचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी फतवा काढलेला होता की चौदाशे रुपयाच्या वर कोणी द्यायचं नाही आणि आमचं म्हणणं होतं की आमची एफ आर पी बावीस तेवीसशे रुपये काहीतरी बसते, ती आम्हाला एक रकमी मिळाली पाहिजे आणि शेवटी सरकारला ते मान्य करावं लागलं.
आता विधानसभेच्या निवडणुका येऊ पाहतात, आपण शेतकरी संघटना स्वतंत्र लढणार आहे का महाविकास आघाडी बरोबर जाणार आहे का महायुती बरोबर जाणार?
आम्ही त्याचा सुद्धा आढावा काल आम्ही घेतलेला आहे आणि अनेक मतदारसंघामध्ये स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवायची तयारी दाखवलेली आहे, परंतु शेवटी कार्यकारिणींना अंतिम निर्णय हा कोर कमिटीला दिलेला आहे. आणि मग पहिल्यांदा हे जो हा अजेंडा आम्ही घेऊन चाललोय पंधरा सोळा पंधरा कलमी पंधरा ठरावांचा, त्याला पाठिंबा कोण देतं, सरकार याची अंमलबजावणी करणार आहे का नाही ते आम्ही बघू. विरोधी पक्षात जे आहेत त्यांनी खरं तर पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे की एफ आर पीचे तुकडे केले, भूमी अधिग्रहणामध्ये शेतकऱ्यांचा नुकसान केलं. कारण शक्तीपीठामध्ये बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा नुकसान होणार आहे आणि सुरत चेन्नई हायवेमध्ये जवळजवळ आठ नऊ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. म्हणजे जवळपास वीस जिल्ह्यातले शेतकरी याला बाधित होणार आहे या महाविकास आघाडीच्या एका निर्णयामुळे. त्यामुळे त्याच्याबद्दल त्यांना काय वाटतं, त्यांना त्याचा पश्चाताप वाटतो का, हे पहिल्यांदा स्पष्ट झालं पाहिजे. मग आम्ही आमची भूमिका क्लिअर करू, अन्यथा आमची भूमिका सध्या तरी एकला चलो रेच आहे.
ओके, बस, अजून काय घ्यायचं?